नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat T V आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, थंबनेलवरून तुम्हाला विषय लक्षात आलाच असेल. आपण आज बोलणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, जी केंद्र सरकारद्वारे चालविण्यात येते, तसेच महाराष्ट्राद्वारे चालविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या दोन्ही योजनांच्या एकत्रित निधी वाटपाची सुरुवात कधीपासून होणार आहे, याची तारीख जी आहे कधी असणार आहे किंवा खात्यात तुमच्या पेमेंट कधी येणार आहे, याविषयीच्या संपूर्ण तपशिलासह माहितीपूर्ण व्हिडिओसह आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. श्रोत्यांनो, व्हिडिओच्या मध्यभागी मी तुम्हाला याविषयीची माहिती देणार आहे. तारीख निश्चित झालेली आहे. तत्पूर्वी श्रोत्यांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की श्रोत्यांनो, जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करणे, त्याचबरोबर व्हिडिओंना इतरांपर्यंत शेअर करणे, जसे की तुमच्या परिवाराबरोबर, मित्रांबरोबर आणि आप्तस्वकीयांबरोबर व्हिडिओंना शेअर करणे, त्याचबरोबर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, ही विनंती आहे की सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आपल्या आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, केंद्र सरकारद्वारे चालविण्यात येणाऱ्या पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत जे आहे दरवर्षी शेतकरी बांधवांना दोन हजार रुपये, तर महाराष्ट्र शासनाद्वारे चालविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत सुद्धा दोन हजार रुपये, अशाप्रमाणे प्रत्येकी चार हजार रुपये प्रति इन्स्टॉलमेंट किंवा प्रति अनुदान या हिशोबाने दरवर्षी बारा हजार रुपये जे आहेत शेतकऱ्यांना मिळतात असतात, ज्यामध्ये सहा हजार रुपये केंद्र सरकारमार्फत तर सहा हजार रुपये जे आहेत ते राज्य सरकारमार्फत दिले जात असतात. याची पात्रता श्रोत्यांनो अशी आहे, जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सांगणं म्हणजे श्रोत्यांनो, जर तुम्ही या योजनेचा अर्ज करू इच्छित असाल तर तुम्हाला केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जर लाभ मिळत असेल तर तुम्हाला जे आहे महाराष्ट्र शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभसुद्धा मिळणार आहे. तर योजनेसाठी तुम्ही जे आहे अर्ज करू शकता. पात्रतेच्या अटी यामध्ये काहीच नाही आहेत. पात्रता अशी असावी की तुम्ही अशी आहे की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजेत, पंधरा वर्षांपेक्षा जास्त वास्तव्य तुमचं महाराष्ट्रामध्ये असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे स्वतःचा सातबारा आणि शेतीची जी महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती असणे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे तुमच्याकडे स्वतःची जमीनसुद्धा असणं आवश्यक आहे. तर अशा काही किरकोळ अटी आहेत, काही फार जास्त यामध्ये समस्या किंवा अडचणी येत नाहीत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या सर्व शेतकऱ्यांनी त्या सर्व शेतकऱ्यांनी जे आहे या योजनेचा लाभ घ्यावा अशी सर्वांना जी आहे विनंती आहे. श्रोत्यांनो, जर पात्रतेचा विचार केला, कागदपत्रांचा विचार केला तर या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रांमध्ये बँकेचं पासबुक त्या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, मतदान कार्ड आणि ई के वाय सी म्हणजे सेंट्रल के वाय सी असलेलं पॅन कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे त्याचबरोबर दोन पासपोर्टसुद्धा असणं आवश्यक आहे. या जर गोष्टींची पूर्तता तुम्ही केली तर तुम्हाला जे आहे किसान सन्मान निधी योजनेचा किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे चालविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो आहे लाभ घेता येणार आहे. तर श्रोत्यांनो, आता बघूयात तारीख जी आहे महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र सरकारने कधी जारी केलेली आहे. तर श्रोत्यांनो, तुम्हाला लक्षात येईल की एकोणविसावा हप्ता जो होता केंद्र सरकारमार्फत चालविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो एकोणविसावा हप्ता होता तो फेब्रुवारी महिन्यात त्या ठिकाणी जारी करण्यात आलेला होता. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाद्वारे चालविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता होता तो सुद्धा फेब्रुवारी महिन्यातच जारी करण्यात आलेला होता. या दोन्ही हप्त्यांमिळून जे आहे चार हजाराचं इन्स्टॉलमेंट जे पात्र लाभार्थी आहेत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे व केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचे, या दोघांनाही चार हजाराचं इन्स्टॉलमेंट त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. फेब्रुवारी महिन्यामध्ये याची जी आहे सर्व लाभार्थ्यांना डी बी टी मार्फत त्यांच्या खात्यामध्ये जी आहे रक्कम जमा करण्यात आलेली होती. तर आता या ठिकाणी तारीख जी आहे महाराष्ट्र शासनाने जारी केलेली आहे. श्रोत्यांनो, पी एम किसान योजनेचा तसेच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता पी एम किसान योजनेचा विसावा तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु त्यासाठी काही अटींची पूर्तता असणे आवश्यक आहे. श्रोत्यांनो, ते सुद्धा तुम्ही लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की मी तुम्हाला मागाशी सांगितलं, तुमच्याकडे ई सेंट्रल के वाय सी असलेलं जे आहे पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. ते तुमच्या योजनेच्या पोर्टलला किंवा तुम्ही जो योजनेचा लाभ घेताय त्या योजनेच्या लाभामध्ये त्याचा समावेश असला पाहिजे. ते पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक असणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी आणि तुमच्या पॅन कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. आणि हे असूनसुद्धा महत्त्वाची गोष्ट म्हणजे के वाय सी बरोबरच आता जी प्रणाली महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये जी डी बी टी सेवा आहे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही जी सेवा आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापूर्वी प्रायोगिक तत्वावर होती, आता परंतु ती सेवा जी आहे संपूर्णपणे एक मे या तारखेपासून संचालित करण्यात आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं जे आहे संचलन करण्यात येत आहे. त्यामुळे जर कोणी शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी डी बी टी ॲक्टिवेट केलं नसेल त्या शेतकऱ्यांना जी आहे विनंती आहे किंवा सूचना आहे की त्या शेतकऱ्यांनी डी बी टी ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे, कारण डी बी टी ॲक्टिवेट न केल्यामुळे अनेक ज्या शासकीय योजना आहेत त्यांचं ज्या भेटणारं अनुदान आहे, तुम्हाला मिळणारं अनुदान आहे ते वापस गेल्याच्या अनेक तक्रारी या चार महिन्यात आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्र शासनाद्वारे जी डी बी टी सेवा सुरू करण्यात आलेली आहे ती संपूर्णपणे एक मे या तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात संचालित करण्यात आलेली असल्यामुळे तुम्ही जर डी बी टी ॲक्टिवेट नाही केलं तर तुमचं अनुदान परत वळतं करून घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे आहे ती सूचना आहे की तुम्ही तुमचं डी बी टी ॲक्टिवेट करून घेणं अत्यावश्यक आहे. त्यानंतर जर तुमचं डी बी टी ऑलरेडी केलेलं असेल आणि त्याला सात ते आठ वर्षांचा कालावधी जर झाला असेल तर ती डी बी टी प्रणाली जी आहे ती रिॲक्टिवेशनला तुम्ही पाठवायची आहे, त्या ठिकाणी तुम्ही रिॲक्टिवेशन करून घ्यायचं आहे. आणि जर तुमचं खातं जे आहे खाजगी बँकेत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जे आहे तुमचं खातं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये उघडणं त्या ठिकाणी अत्यावश्यक आहे. कारण ज्या शासनाच्या ज्या या योजनांचा लाभ घेता किंवा जो शासनाकडून तुम्हाला येणारा निधी आहे तो राष्ट्रीयकृत बँकेमध्ये लवकर जमा होतो. त्यामुळे जर तुमचं प्रायव्हेट बँकेत खातं असेल तर ते बॅ बँकेचं खातं तुम्ही जे आहे तुमचं ट्रान्सफर करून घ्या एखाद्या सरकारी बँकेत, नॅशनलाइज बँकेत. तर श्रोत्यांनो, आशा करतो तुम्हाला ही महत्त्वाची माहिती समजली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच आपल्या या चॅनलला breaking news Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये आपण पाहिलं की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे सातवा हप्ता कधी येणार आहे त्याची तारीख मी तुम्हाला सांगितलेली आहे. जून दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात त्याची तारीख जी आहे महाराष्ट्र शासनाने जारी केलेली आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आता मात्र इथेच थांबूयात, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.